वर्धा लोकसभा मतदारसंघ हा पूर्वी काँग्रेसचा बालेकिल्ला होता. वर्धा नावाच्या अवतीभोवती राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या नावाचं वलय आहे, कारण वर्धा महात्मा गांधी यांची कर्मभूमी आहे. पण आज इथं भाजपचं प्राबल्य जास्त आहे. दोन हजार चौदा पासून या मतदारसंघावरती भाजपचा दबदबा आहे. दोन हजार एकोणीसमध्येही भाजपचे खासदार रामदास तडस हे दुसऱ्यांदा निवडून आले आहेत. पण आता दोन हजार चोवीसमध्ये काय होणार? खासदार रामदास तडस हे पुन्हा एकदा याच मतदारसंघातून विजयाची हॅट्रिक मारणार का? हा प्रश्नही सर्वांना विचार करायला भाग पाडणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात कसा आहे वर्धा लोकसभा मतदारसंघाचा राजकीय सातबारा. नमस्कार, मी सिद्धेश आणि तुम्ही पाहताय सातबारा लोकसभेचा. वर्ध्याचं राजकारण समजून घेण्यासाठी इथला भूगोल जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. चला तर मग सुरुवात करूयात वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय काय मोडतं. हा मतदारसंघ खुल्या प्रवर्गामध्ये मोडतो. वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. ते कोणते? तर धामगाव रेल्वे, मोर्शी, आर्वी, देवळी, हिंगणघाट आणि वर्धा. वर्धा मतदारसंघामध्ये अमरावती जिल्ह्यातील दोन आणि वर्धा जिल्ह्यातील चार विधानसभा मतदारसंघ आहेत. वर्ध्यात सध्या भाजपचा दबदबा कायम आहे, कारण रामदास तडस यांच्यासारखा उमेदवार भाजपच्या गोटात आहे. पण रामदास तडस यांना इतका तगडा उमेदवार का म्हटलं जातं हे आपल्याला दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसची आकडेवारी पाहून कळेल. दोन हजार चौदामध्ये भाजप खासदार रामदास तडस हे भाजपच्या तिकिटावरती निवडून आले. यावेळी त्यांना पाच लाख सदतीस हजार पाचशे अठरा इतकी मतं मिळाली. तर काँग्रेस नेते दत्ता मेघे यांचे सुपुत्र सागर मेघे यांनी दोन हजार चौदाची निवडणूक वर्ध्यातून लढवली. या निवडणुकीमध्ये सागर मेघे यांना तीन लाख एकवीस हजार सातशे पस्तीस इतकी मतं मिळाली होती. पण या मतदारसंघात रामदास तडस यांची पकड घट्ट असल्यामुळे दोन लाख पंधरा हजार सातशे त्र्याऐंशी मतांच्या फरकाने सागर मेघे यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. पण दोन हजार एकोणीसमध्ये थोडीशी परिस्थिती बदलली होती. याच मतदारसंघात काँग्रेसने आपला उमेदवार बदलला. दोन हजार एकोणीसमध्ये नक्की काय घडलं, दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमध्ये कोण जिंकलं, किती मतांनी जिंकलं, पाहूयात. दोन हजार एकोणीसमध्ये भाजपने लोकसभेच्या निवडणुकीसाठी पुन्हा एकदा रामदास तडस यांनाच उमेदवारी दिली होती. दोन हजार चौदाच्या तुलनेमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये रामदास तडस यांना जवळपास चाळीस हजारांपेक्षा जास्त मतं मिळाली होती. या निवडणुकीमध्ये त्यांना पाच लाख अठ्ठ्याहत्तर हजार तीनशे चौसष्ट इतकी मतं मिळाली. पण काँग्रेसनं या निवडणुकीसाठी वेगळा उमेदवार दिला होता. चारुलता टोकस यांना पहिल्यांदाच काँग्रेसने उमेदवारी दिली होती. यावेळी त्यांना तीन लाख एक्क्याण्णव हजार एकशे त्र्याहत्तर इतकी मतं मिळाली खरी, पण एक लाख सत्त्याऐंशी हजार एकशे एक्क्याण्णव इतक्या मतांच्या फरकानं चारुलता यांचा पराभव झाला आणि भाजप पुन्हा एकदा निवडून आलं.
दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये अशा सलग दोन लोकसभा निवडणुकीत एकट्या भाजपने बावन्न टक्क्यांपेक्षा जास्त मतं मिळवली आहेत. तर दोन हजार चौदा साली काँग्रेस नेते सागर मेघे यांना एकतीस पूर्णांक सात मतं मिळाली होती, तर बहुजन समाज पार्टीला जवळपास नऊ टक्के मतं मिळाली होती. पण दोन हजार एकोणीस मधील याच टक्केवारीमध्ये काही मोठे बदल झाले. भाजप नेते रामदास तडस यांना त्रेपन्न पूर्णांक नऊ टक्के इतकी मतं मिळाली, म्हणजे जवळपास एक टक्क्यांनी त्यांच्या मतांमध्ये वाढ झाली. तसंच काँग्रेसच्या मतांमध्ये पाच टक्क्यांची वाढ झाली. मतदारांनी इथं सर्वात जास्त पसंती भाजपला दिली आहे, त्यामुळे रामदास तडस यांचा या मतदारसंघात बोलबाला आहे. पण आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये काय होईल हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दोन हजार चौदामध्ये भाजपने तीन जागा इथल्या पटकावल्या होत्या, तर काँग्रेसने भाजपला तोडीस तोड उत्तर देत तीन जागा मिळवल्या. पण दोन हजार एकोणीसमध्ये भाजपची एक जागा वाढली, तर तीन आमदार असलेल्या काँग्रेसचा एकच आमदार निवडून आला. यावेळी भाजपने दोन हजार चौदापेक्षा दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत एक जागा जास्त मिळवली, तर काँग्रेसला दोन जागांवरती मोठा फटका बसला. एक अपक्ष उमेदवार इथून निवडून आला. पण आता दोन हजार चोवीसमध्ये विधानसभेचं चित्र कसं आहे तेही जाणून घेऊयात. सद्यस्थितीत विधानसभेचा विचार करता भाजपचे चार, काँग्रेसचा एक, तर अपक्षाकडून एक आमदार निवडून आलाय. या आकडेवारीवरून वर्ध्यात भाजपचा बोलबाला आहे असं दिसतं. पण त्याआधी काही प्रश्नांची उत्तरही आपल्याला द्यावी लागतील. ते बेसिक प्रश्न काय आहेत आणि त्यांची उत्तरं काय जाणून घेऊयात. इथला उमेदवार दुसऱ्या पक्षातून आलेला होता का? दोन हजार चौदा सालीही नव्हता आणि दोन हजार एकोणीस सालीही नव्हता. रामदास तडस हे पहिल्यापासून भाजपच्या तिकिटावरती निवडून येत आहेत. त्यांची ताकद सर्वात जास्त मानली जाते. उमेदवार दुसऱ्यांदा निवडून आला की पहिल्यांदा? तर अर्थात दोन हजार एकोणीसमध्ये दुसऱ्यांदा. युती किंवा आघाडीच्या उमेदवाराला फायदा की तोटा? अर्थात मागच्या दोन्ही लोकसभा या युती आणि आघाडीमध्ये लढल्या गेल्या, त्यामुळे युतीला फायदा झाला असं दिसतंय. आणि महत्त्वाचा प्रश्न, पक्षातील फुटीनंतरचं राजकारण कसं आहे? तर अर्थात रंगतदार. दोन हजार एकोणीसमध्ये विधानसभेच्या निकालानंतर युती तुटली. युती तुटल्यामुळे अनेक राजकीय समीकरणं बदलली, पण वर्ध्यातील राजकीय चित्र काहीसं वेगळं दिसून आलंय. खासदार रामदास तडस यांच्याकडे वर्धा जिल्ह्यात भाजपचे वर्चस्व प्रस्थापित करणारे नेते म्हणून पाहिलं जातं. भाजपने त्यांना तिसऱ्यांदा उमेदवारीही दिली आणि उमेदवारी घोषित होताच तडस यांच्या समर्थकांनी एकच जल्लोषही केला. पण पक्षांतर्गत विरोधकांमध्ये धुसफूस सुरू असल्याचंही बोललं जातं. दोन हजार नऊमध्ये तडस यांनी काँग्रेसला रामराम ठोकत भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर भाजपने त्यांना देवळी विधानसभा मतदारसंघातून उमेदवारीही दिली होती, मात्र त्यात त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. अखेर दोन हजार चौदामध्ये मोदी लाटेत रामदास तडस विजयी झाले. आता भाजप उमेदवारासमोर तगडं आव्हान उभं करून त्यांची हॅट्रिक रोखण्याची संधी विरोधकांकडे चालून आली आहे. मात्र विरोधकांचा उमेदवारीचा गुंता अद्यापही सुटलेला नाही आहे. त्यामुळे तडस यांच्या विरोधामध्ये नेमकं लढणार कोण, त्यांच्यासमोर आव्हान नेमकं कुणाचं असणार, हे अजूनही गुलदस्त्यात आहे. दोन हजार चोवीसच्या पुढील निवडणुकीमध्ये राजकारण जे आहे ते रंगतदार ठरणार असल्याचं चित्र सध्या तरी दिसतंय. वर्धा लोकसभेचा हा सातबारा आणि त्याची ही इंटरेस्टिंग आकडेवारी पाहून तुम्हाला नेमकं काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.